जिल्हा शंभर टक्के हगणदारी मुक्त व्हावा आणि शौचालय वापरण्याच्या सवयी लोकांना लागाव्या या उद्देशाने पुष्पक कारवाईचे नियोजन करण्यात आले होते. त्याच कारवाई अंतर्गत जिल्ह्यातील तीनशे पन्नास लोटा बहाद्दरांवर जिल्हा परिषद प्रशासनाने पुष्पक कारवाई केली आहे. जिल्ह्यात शौचालय वापरण्याबाबत अनास्था दिसून येत आहे. तसेच ग्रामीण भागातील लोक उघड्यावरच शौचालयात जातात. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी स्वच्छ भारत मिशन अंतर्गत गुड मॉर्निंग आणि गुड इव्हनिंग पथक नेमण्यात आले. यात पथकाने जिल्ह्यात पहाटे चार ते पाचच्या दरम्यान तपासणी केली. कधी सकाळच्या सुमारास तर कधी पहाटे पहाटेच ही कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये तब्बल तीनशे पन्नास लोटा बहाद्दरांवर कारवाई करण्यात आली आहे. तसेच गुलाब पुष्प देऊन त्यांच्या कृतीचा निषेध करण्यात आला. तसेच त्यांना शौचालय वापरण्याबाबत समज देण्यात आली. शनिवारी जिल्हा स्तरावरून गुड मॉर्निंग पथकाने ग्रामपंचायत टाकरखेडा, हनवतखेडा, चौसाळा, कोकर्डा, मोझरी, रघुनाथपूर, भांबोरा, शेंदुरजना खुर्द या ठिकाणी आकस्मिक भेटी देऊन उघड्यावर शौचास बसणाऱ्या ग्रामस्थांवर कारवाई केली. अनेक ठिकाणी गुड मॉर्निंग पथकाच्या महिला कर्मचाऱ्यांनी देखील पुष्पक कारवाई केली. यावेळी भरारी पथकामध्ये प्रदीप बद्रे, बाळासाहेब बोर्डे, धनंजय तिरमारे, दिनेश गाडगे इत्यादी कर्मचारी सहभागी झाले होते.
सुरुवातीला गावात जाताना गावात एंट्री जरी केली, आपण प्रवेश केला तर पाय कुठं नेमकं टाकायची, का गाडी कशी चालवायची अशी परिस्थिती होती. का जागोजागी सकाळी आपण रस्त्यानं गावात प्रवेश केला की ते म्हणजे काय ते जिथं हगणदारी केल्या जाते तो जाग म्हणजे असे पावलेचे पावले पडायचे, म्हणजे पाय टाकायची आपल्याला इच्छा नसायची आणि नाकाला रुमाल बांधून गावात प्रवेश करायचा होता. परंतु जोपासून स्वच्छ भारत मिशन दोन हजार चौदापासून चांगल्या तऱ्हेने राबवलं गेलं तर आज गावाची परिस्थिती बदललेली आहे. कारण आम्ही तेव्हा पण जेव्हा हगणदारीमुक्त गाव केले आणि तेव्हा गावात जाऊन लोकांना हगणदारी बंद करावी म्हणून गुड मॉर्निंग आणि इव्हिनिंग पथक राबवले गेलेले आहेत. आजही आता नव्यानंच आम्ही गेल्या मागच्या महिन्यापासून माननीय आपले जिल्हा परिषदेचे सी ओ साहेब amol येडगे सर आणि या कार्या कार्यालयाचे जे मुख्य कार्यपालन आमचे आहेत ते कुलकर्णी सर यांच्या आदेशानुसार आम्ही बारा तालुक्यामध्ये हगणदारी गुड मॉर्निंग पथक, हगणदारी मुक्तसाठी गुड मॉर्निंग पथक हे राबव राबवलेलं आहे. महिनाभरामध्ये जवळपास आम्ही बाराही तालुक्यात भेटी दिल्या आहेत. जवळपास तीनशे ते साडेतीनशे लोकांना आम्ही आम्हाला आढळले असे या एका महिन्यामध्ये, प्रत्येक गावातले दोन तीन दोन तीन असे करून, तर आम्ही त्यांना पुष्प देऊन त्यांचा एक निषेध केलेला आहे उघड्यावर बसू नये या संदर्भातला. आणि उघड्यावर बसल्यामुळे आपल्या शरीराला काय घातक होतं, पाणी कसं दूषित होतं, लहान मुलं आजार कसे पडतात या संदर्भातलं समुपदेशन आम्ही केलं. म्हणजे पूर्वीसारखं आता राहिलं नाही. याचा सर्व परिणाम हाच आहे की जे स्वच्छ भारत मिशन किंवा स्वच्छ भा संपूर्ण स्वच्छ अभियान, निर्मळ भारत अभियान हे जे काही शासनाने विविध प्रकारचे अभियान राबवले, घरोघरी लोकांना संडास दिलेत आणि त्यांची जाणीव जागृती चांगली केली, I C केली, या सर्व कारणांमुळेच आज लोकं सु उघड्यावर जाण्यासाठी आता लाजीरवाणी त्यांना वाटायला लागला आणि स्वतःचा संडास बांधून वापरायला लागलेले आहेत.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.